New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
तारदाळ येथील जावईवाडी परिसरामध्ये राहणारे नामदेव कोळी हे आपल्या कुटुंबियांसमवेत वास्तव्यास आहेत. ते शनिवारी सकाळी आपल्या कुटुंबियांसमवेत नातेवाईकांकडे बाहेरगावी गेले होते. याच संधीचा फायदा घेत चोरट्याने घराच्या मुख्य दरवाजाची कडी उचकटून घरामध्ये प्रवेश केला. घरातील तिजोरीमधील असणारे 2 तोळे सोन्याची बोरमाळ, 10,000 किमतीचे चांदीची गणेशाची मूर्ती, चांदीचे नाणे तसेच रोख रक्कम 5,000 रुपये असा एकूण लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. दरम्यान कोळी कुटुंबीय हे मंगळवारी सकाळी घरी आले असता घरामध्ये चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी पोलीस पाटील संतोष लोहार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी शहापूर पोलीस ठाण्याला याबाबतची माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. या चोरीच्या घटनेचा तपास शहापूर पोलीस करीत आहेत.